Welcome मित्रांनो, संजय जांभेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आपण सर्वजण कसे आहात? तर तुम्ही सर्वजण चांगले असाल अशी मी आशा अपेक्षा करतो आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग हा विशेष आहे तो म्हणजे ह्या बॉक्स, हा जो हा जो एअर बॉक्स आहे, हेडफोन जो आहे आपला, तर ह्याचं UNBOXING करणं आजचा हा मुख्य उद्देश आहे. तर मी गे मी गेलो होतो पिंपरीमध्ये, पिंपरी आणि चिंचवड या ठिकाणी विजय सेल्स नावाचं एक मोठं शॉप आहे. तर त्या शॉपमध्ये जे टी व्ही आहे, फ्रीज आहे, भरपूर अशा काही तिथं वस्तू आहेत. तर त्या ठिकाणी मी स्पेशली गेलो होतो फिल्टर बघण्याकरता. तर आपल्या घरामध्ये फिल्टरची गरज आहे, तर मी फिल्टर बघण्यासाठी गेलो होतो, परंतु त्या ठिकाणी मला फिल्टर काही नाही आवडला, म्हणून शेवटी तिथं मी सहज पाहिलं तर मला हे तर हे बोट त्या कंपनीचं मी हा हे माईकचं मी हे सॉरी इयर इयर माईक मी आणलेला आहे. तर आपण याला UNBOXING करूया. तर हे मी खरेदी केलेलं आहे रुपये बाराशेला. तर माझा फोन आहे तो म्हणजे विवो ट्वेंटी सेवन ह्या ह्या सिरीजचा, तर त्यासाठी हे आणलेलं आहे. थोडं जास्त किमतीचं आहे, तर ह्यापेक्षा जास्त किमतीचे होते, परंतु आपले मी तेवढंच बाराशे रुपयाचे घेऊन आलो आहे. तर याचं UNBOXING करूया, बघूया. त्या ठिकाणी सध्या मी चेक करूनच हे घेऊन आलेलं आहे, पण तरी पण हे तर तुम्हाला मी दाखवतो UNBOXING करून. तर बोट ह्या कंपनीचं हे चांगलं आहे असं त्या दुकानदाराने मग सांगितलेलं आहे, म्हणून ते मी घेऊन आले हे ब बोट कंपनीचा. तर आपण त्याला UNBOXING करूया. तुम्ही हे बघू शकता याचं चित्र कसं आहे ते. अरे काय करतेस बाळ? काय नाही करत? तो आता इकडे बघ, आपण ह्याला UNBOXING करत आहोत. तर हा इयरफोन आहे मित्रांनो. हे घेण्याचं कारण असं आहे की मी बऱ्याच वेळा टू व्हीलरने प्रवास करतो, तर तेव्हा मला बरेच कॉल अटेंड करणं शक्य नसतं. तर ते फोन अटेंड करण्यासाठी खास स्पेशली मी हे घेतलेलं आहे. तर बऱ्याच वेळा प्रिन्सिपलचा किंवा मोठ्या एखाद्या व्यक्तींचा फोन वगैरे येत असतो, किंवा कोणाचा फोन जर आला तर ते फोन घेणं, अटेंड करणं महत्त्वाचं असतं. म्हणून हे सध्याला काळाची गरज म्हणून मी खूप दिवसानंतर हे घेतलेलं आहे. तर ते आपण अनबॉक्स आता करूया. आपण जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट हे बघूया. तर मित्रांनो, हा बॉक्स ठेवूया साईडला खाली. तर मित्रांनो, आता ह्या छोट्या बॉक्समध्ये हे आपलं एक हे याला चार्जिंग वायर पण दिलेले आहे आपण, ते पण हे बघा, हे छोटीशी चार्जिंग कनेक्ट वायर ही दिलेली आहे. हे बघा, थोडे इथं मारून दाखव ना खाली कॅमेरा, इथं मारा ना खाली कॅमेरा. हे बघा, हे ह्याला सपोर्टिंग दिलं ते. हे जे एक्स्ट्रा एकूण चार आहेत. तर हे जे आपलं हे इयरफोन जे आहे त्याला ह्याचा वरचा कवर आहे, ह्याच्या वरचा हे सपोर्टिंग दिलेलं आहे. आता हा छोटासा बॉक्स आपण हे बघूया, ह्याला ओपन करूया. आता ह्याच्यामध्ये ह्याला आपण असं ओपन करूया, ह्याला असं इथून ह्याला असं ओपन करायचं. तर मित्रांनो हे आहे बघा, असं ह्याला एक असा बॉक्स दिलेला आहे आणि ह्या बॉक्समध्ये एक लेफ्ट आणि राईट असे हे राईट कानाचं आणि लेफ्ट कानाचं असं दिलेलं आहे आणि ह्याच्यावरती पण राईट आणि लेफ्ट असं दिलेलं आहे. तर ते असं काढून आपण हे ज्या कानाचं आहे त्या कानामध्ये आपण हे टाकू शकतो. हे बघा, ह्याला वरती कवर दिलेलं आहे. तर आता बऱ्याच मित्रांना हे माहीत असेल पण, आणि हे काढल्या काढल्या हे लगेच ऑन झालेलं आहे. हे बघा, ऑन झालेलं आहे. तर आपण आता हे कानामध्ये टाकूया. एकदम सिम्पल आहे, जास्त कानात प्रवेश करण्याची गरज नाही आहे,
कम्फर्टेबल.
एकदम कम्फर्टेबल आहे. तर हे पण या ठिकाणी असंच करूया. आता हे बघा, ह्याचा हा बॉक्स, हा छान बॉक्स दिलेला आहे ठेवण्यासाठी. दुसरं आहे हे चार्जिंग कॉर्ड पण आहे आणि सपोर्टिंग हे पण दिलेलं आहे. जर ह्याचं जे कवर आहे हे जर हरवलं किंवा खराब झालं तर ह्याला एक्स्ट्रा चार असे दिलेले आहेत, तर आपण ह्याला हे लावू शकतो. हे झालं. नंतर हे हे वायर दाखवलं तुम्हाला आणि हे सर्व हे आठ ठेवण्याकरता दिलेलं आहे याच्यामध्ये. परत आपण याला ठेवू शकतो याच्यामध्ये आहे तसं. हे बघा, असं ठेवायचं. परत आपलं काम झालं की परत ह्या बॉक्समध्ये ठेवायचं. तर अशा प्रकारे हे UNBOXING केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे छोटासा बॉक्स आहे. ह्या बॉक्समध्येच हा छोटंसं हे असं हे ठेवायला हे जागा केलेली आहे बघा, हे कप्पा आतमध्ये. तर ह्याच्या कप्प्यामध्ये हे असं आहे आणि हे चार्जिंग वायर तर परत ह्या ठिकाणी आपण ठेवूया. आता हे पण या ठिकाणीच ठेवतो हे असं, आणि बाजूला इथं ह्या ठिकाणी जागा दिलेली ठेवायला, इथं हे ते हे ठेवतो. हे
त्याच्या खाली काहीतरी पेपर आहे,
ते काय नाही पेपर खाली त्याचं पेपरचं काय करतेस ते पेपरमध्ये इंस्ट्रक्शन आहेत.
कसं वापरायचं काय नाही.
तर मित्रांनो, हे सर्व काही वायरलेस आहे. ब्लूटूथमध्ये आपण एक ऑप्शन आहे तर त्याला ते क्लिक केलं की ते चालू होतं. आणि हे ब्लूटूथ कसं वापरायचं ह्याचे देखील इंस्ट्रक्शन्स ह्या सर्व ह्या कार्ड्समध्ये दिलेले आहेत. भरपूर छोटे मोठे असे कार्ड आहेत, तर एवढं वाचून आपल्याला बरंच काही समजेल. ह्याच्यामध्ये भरपूर काही आहे वाचन करण्यासाठी. किंवा काय स्टिकर पण दिलं खाली, बोट I head म्हणून एक कंपनीचं स्टिकर पण आहे बघा इथं खाली हे दिलेलं आहे. यानंतर दुसरे काय स्टिकर पण आहेत बघा, भरपूर दिले स्टिकर वगैरे कंपनीचं काय भरपूर असं. हे बघा खाली बघा भरपूर दिलं आहे.
असं येतं. आता हे बोट या कंपनीचं हे इयरफोन आपला घेतलेला आहे, इयर माईक आहे ना आपला, इयर माईक हा घेतलेला आहे. तर आत्ता ह्याला आपण UNBOXING करूया, बघूया. याची प्राईज आहे बाराशे रुपये. तर हे मी खरेदी केलेलं आहे विजय सेल्स, जे ठिकाण आहे पिंपरी आणि चिंचवडच्या मध्यभागी. विजय सेल्स नावाचं खूपच मोठं असं शॉप आहे, तिथून हे खरेदी केलेलं आहे. त्या ठिकाणी भरपूर अशा वस्तू आहेत, म्हणजे मोबाईल फोन आहे, टी व्ही आहे, फ्रीज आहे, फ्रीज वगैरे अशा भरपूर अशा वस्तू तिथं आहेत. तिथून आपण
ऑटोमॅटिकली आता सेव्ह झालेलं आहे.
हां हां हां
त्यामुळे ते ऑटोमॅटिकली बिलिंग होऊन जाईल. आता आता हे करंट नाही गेलं तरी आर बी आयला करंट आहे.
जे आपल्या ट्रॅव्हलिंगला वगैरे हे चालतं आहे, मोस्टली जास्त लोक वापरतात ना, आहे का नाही. मी हे विजय सेल्स नावाच्या दुकानात जाऊन हे मी हे खरेदी केलेलं आहे. सहज योगाला गेलो, हे घेतलं. तर हे लागणारी गोष्ट आहे, चालू युगामध्ये चालू जगामध्ये त्याची गरज होती म्हणून ते घेतलेले आहे. तर मित्रांनो, आता आजचा आजचा ब्लॉग हा आपण या ठिकाणीच थांबूया. तत्पूर्वी तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा आणि नेहमी जीवनामध्ये हॅपी हॅपी राहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपल्या या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, धन्यवाद, thank you.